नमस्कार, तुम्हा सर्वांचे या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. मराठी वर्षातील पहिला सण गुढीपाडवा. या सणापासून मराठी वर्ष सुरू होते. चैत्र महिन्यातील पहिला सण हा गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा हा दिवस शुभ असल्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, घर खरेदी करणे, त्याचबरोबर गाडी घेणे अत्यंत शुभ ठरते. म्हणून या दिवशी या शुभ मुहूर्तावर बरेच जण ह्या गोष्टी खरेदी करतात. यासाठी वेगळा मुहूर्त बघण्याची किंवा दिवस वार बघण्याची गरज नाही, कारण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ काम केले तर निश्चितच तुम्हाला ते शुभ लाभते. तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल हवे असतील तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही नवीन कामासाठी संकल्प करू शकता आणि वर्षभर तुम्ही ते संकल्पानुसार काम करत राहा, निश्चितच तुम्हाला त्याचे यश मिळेल. असे मानले जाते की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो पवित्र दिवस म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी साजरा केला जातो आणि या दिवशीपासून मराठी नववर्षाला सुरुवात होते. या दिवसामध्ये तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमातून त्या आपण अधिकाधिक प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. गुढीवर जो झाकलेला तांब्या असतो तो तांब्या म्हणजे त्यामध्ये सर्व एनर्जी तयार होते आणि म्हणून गुढीपाडवा हा सण गुढी उभारून साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अशा मुहूर्तावर काही उपाय केल्यास ते अत्यंत प्रभावी ठरू शकतात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण एका रात्रीतून तुमचे आयुष्य बदलेल असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू, त्या वस्तू मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. धनधान्य पैसा कमी पडणार नाही, 33 वर्ष कमी पडणार नाही असे सांगितले गेलेले आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, कितीही कठीण असो मार्ग मोकळे होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मी आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी कोणताही वेळ महत्त्वाचा नाही, तर दिवसभराच्या कोणत्याही मुहूर्तावर म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा.
अगदी सोपा आणि अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. एकच वस्तू आहे जी आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असतेच, नसेल तर आपल्या किचनमध्ये देखील अन्नपूर्णा देवीची मूर्ती असतेच. अन्नपूर्णा देवी ही आदिशक्ती पार्वतीचे रूप मानले जाते, त्यामुळे तुम्ही पार्वती देवीला देखील ही वस्तू अर्पण करू शकता. पण अन्नपूर्णा देवी असेल तर त्या रूपामध्ये तुम्ही तिला देवीला ही वस्तू अर्पण करणे अधिकच उत्तम ठरेल. या देवीचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला खूप महत्त्वाची वस्तू अर्पण केली जाते. त्यामुळे घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर अन्नधान्याला कधीही कमी पडत नाही, कारण अन्नपूर्णा देवी ही अन्नधान्य प्राप्त करून देणारी देवी आहे. ज्या घरात अन्नपूर्णेचा आशीर्वाद असेल त्या घरात कधीही कमी पडत नाही. हातात पळी घेऊन असणारी अन्नपूर्णा देवी आपल्या देवघरात असतेच. ही देवी माता म्हणजे पार्वती देवी माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे काम अन्नपूर्णा देवी करत असते, म्हणून दररोज घरात तिची पूजा केलीच पाहिजे. काही ठिकाणी लग्न झालेल्या मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती सोबत दिली जाते. त्यामागचा हेतू म्हणजे अन्नपूर्णेची पूजा करावी मुलीने आणि त्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता, पैशाची कमतरता भासू नये. अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, घरात धनधान्याला बरकत येऊ दे, मी जे काही स्वयंपाक करते त्यामध्ये रुची येऊ दे, अन्नामध्ये सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे, कोणीही भुकेले राहू नये, माझ्याकडून सर्वांना अन्न देण्यात येवो, यासाठी अन्नपूर्णेचे आशीर्वाद घेतले जातात. मी ज्या घरात लक्ष्मी म्हणून जात आहे त्या घरामध्ये अन्न, धान्य, लक्ष्मी, पैसा याची कधीही कमतरता भासू नये, यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती मुलीसोबत सासरी दिली जाते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, कष्ट मेहनत करूनही फळ मिळत नसेल, घरातून अन्नधान्य जास्त प्रमाणात वाया जात असेल किंवा खाल्लेल्या अन्नातून काही बाधा होत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, बऱ्याच ठिकाणी एकामागे एक घरातील सदस्य आजारी पडत असतात, त्या घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न नसेल तर असे होऊ शकते. त्यामुळे अन्नपूर्णा माता प्रसन्न होण्यासाठी काही उपाय करणे गरजेचे आहे. म्हणून उद्याच्या या शुभयोगावर अन्नपूर्णा देवीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. अन्नपूर्णा माता आपण नेहमी देवघरामध्ये तांदुळामध्ये ठेवत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला ही एक वस्तू देवीला अर्पण करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर देवघरातील सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे. पूजेसोबतच तुम्ही ती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण केली तरी उत्तमच आहे, किंवा तुम्ही दिवसभरात कधीही ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करू शकता. सर्वप्रथम आपण दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर धूपदीप लावायचे आहेत. एका आसनावर बसायचं आहे. एक तामण समोर घ्यायचं आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर या मूर्तीला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमा या मंत्राचा जप करायचा आहे. अन्नपूर्णा देवीचे स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे व त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षता टाकून ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला धने घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताच्या 5 बोटांनी जेवढे धने बसतील हातामध्ये तेवढे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावर अर्पण करायचे आहेत. हे धने अर्पण करत असताना तुम्ही अन्नपूर्णा देवी नमा या मंत्राचा जप करायचा आहे. अन्नपूर्णा देवी ठेवलेलीची वाटी आपल्याला खोलगट असायला हवी आणि आपल्याला हे धने अर्पण करताना इतके अर्पण करायचे आहेत की अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत ते धने आले पाहिजेत. धने अर्पण करत आपल्याला अन्नपूर्णा देवीचा जप करायचा आहे. त्याचबरोबर अजून एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये घरामध्ये जे काही धान्य आहेत, गहू, ज्वारी, बाजरी, स्वयंपाकघरात ज्या काही डाळी असतील त्या सर्व डाळी घेऊन आपल्याला अन्नपूर्णाच्या देवीच्या समोर ठेवायच्या आहेत व त्या धान्याला हळदी कुंकू अक्षता वाहून नमस्कार करायचा आहे. अन्नपूर्णा देवीला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहे व सप्तधान्याला देखील फुले अर्पण करायची आहेत. पूजा केल्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला स्वयंपाकघरात उचलून आणायची आहे. अन्नपूर्णा देवीची स्वयंपाकघरात देखील एकदा पूजा करायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती धन्यासहित आपल्याला स्वयंपाकघरातील अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून कोणाला दिसणार नाही. स्वयंपाकघरात हे तुम्हाला लपवून ठेवायचे आहे आणि हे सप्तधान्य देखील त्यासोबतच ठेवायचे आहे. उद्याचा संपूर्ण दिवसभर ही मूर्ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी कोणाचीही नजर पडणार नाही. जेव्हा तुम्ही अन्नपूर्णा मातेची स्वयंपाकघरात पूजा करणार असाल तेव्हा मनोभावे नमस्कार करून अन्नपूर्णा माते नेहमी तू माझ्या घरात प्रसन्न राहा असे तिला प्रार्थना करायची आहे. धने का अर्पण करायचे आहे तर गुढीपाडव्याला सोनं चांदी खरेदी केली जाते, परंतु सोनं चांदीपेक्षा मौल्यवान वस्तू असते ती म्हणजे धने. या दिवशी धने खरेदी करून आणण्याला देखील खूप महत्त्व आहे. म्हणून या दिवशी अन्नपूर्णा मातेला धने अर्पण करणे अत्यंत प्रभावी ठरेल. धन्याला लक्ष्मी समान मानले जाते. या शुभ मुहूर्तावर आपण अन्नपूर्णा मातेला धने अर्पण केले तर ते नक्कीच आपल्यावर प्रसन्न राहते. दुसऱ्या दिवशी या धन्यांचे काय करायचे आहे तर ते धने आपण मसाल्यामध्ये वापरू शकतात. त्यामधील थोडेसे धने हे लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे व जे सप्तधान्य तुम्ही घेतले होते ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला परत थोडेसे तांदूळ घेऊन तिच्या जागेवर म्हणजे देवघरामध्ये तिला स्थापित करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही एक वस्तू अन्नपूर्णा देवीला अवश्य अर्पण करायची आहे. खूप प्रभावी उपाय आहे. उद्या नक्की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करा, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास तुमच्या घरामध्ये धनधान्य संपदाची कधीही कमी पडणार नाही. आणि धने ही वस्तू धान्यालाच समर्पित आहे. धान्य, आर्थिक अडचणी सर्व दूर होऊन लक्ष्मीचा वास राहील घरामध्ये आणि अन्नपूर्णेचा देखील घरामध्ये वास राहील. त्यामुळे तुम्ही ही वस्तू नक्की अर्पण करा. अगदी घरातील मिळणारीच आणि सोपी वस्तू आहे, त्यामुळे तुम्ही हे या दिवशी उपाय कराच. धन्यवाद.